Welcome back to my YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे व्याख्यान आणि प्रात्यक्षिक या दोघांमधील फरक स्पष्ट करा. आता फरक स्पष्ट करा हा क्वेश्चन तुम्हाला 5 मार्क्ससाठी पेपरमध्ये विचारण्यात येते. GNM third इयरचा क्वेश्चन आहे आणि तसंच हा ANM आणि GNM first इयरलासुद्धा व्याख्यान आहे. तर IMP question आहे, त्याच्यामुळे लक्ष द्या, चांगला स्टडी करा याच्यावरती. आणि आपण जे पेपरमध्ये आपल्याला IMP question आहेत, म्हणजे पेपरमध्ये खूप वेळ येऊन गेलेले क्वेश्चन आहेत, तेच आपण आपल्या व्हिडिओमध्ये बनवत घेत असते किंवा तुम्हाला हँडरायटिंग नोट्स त्याच्यावरती मी प्रोव्हाइड करते. जसे जसे मला वाटेल तसे तसे त्या समजा जे जे माझ्याकडे उपलब्ध असेल तसेच मी तुम्हाला लगेच त्या नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड करते. तर व्याख्यान म्हणजेच काय आणि प्रात्यक्षिक हे कशा पद्धतीचं आहे, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. सर्वप्रथम जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरू करूया व्हिडिओला. व्याख्यान ही आरोग्य शिक्षणातील सर्वात लोकप्रिय पद्धत आहे. व्याख्यान काय आहे तर आरोग्य शिक्षणातील सर्वात लोकप्रिय पद्धत आहे. यामध्ये श्रोत्यांना ऐकण्याचे काम करावे लागते. त्यांना शिक्षकाचे व्याख्यान कितपत यशस्वी परिणामकारक झाले ते पाहावे लागते. आणि प्रात्यक्षिकमध्ये काय आहे तर आरोग्य शिक्षणामध्ये प्रात्यक्षिक करून दाखवल्यास त्या गोष्टी लोकांच्या मनावर चांगल्या ठरतात. तर प्रात्यक्षिकमध्ये आरोग्य शिक्षणाच्या ज्या गोष्टी असतात त्या करून दाखवल्यामुळे लोकांच्या मनावर चांगल्या पद्धतीचे भर पडते. तर व्याख्यानमध्ये बघूया. हे वक्त्याचे व्यक्तिमत्व व त्यांचं लौकिक यावर अवलंबून असते. आता व्याख्यान हे लोकांच्या व्यक्तित्वावर अवलंबून असते. तसेच प्रात्यक्षिकमध्ये काय होते तर यामध्ये श्रोते व आरोग्य शिक्षक यांचा सक्रिय सहभाग असतो. याच्यामध्ये लोकांचा जे आणि जो श्रोता आहे आणि लोकांचा यांचा सक्रिय सहभाग याच प्रात्यक्षिकमध्ये असतो. आणि व्याख्यानामुळे लोकांना विषयाचे ज्ञान होते. आता व्याख्यानामुळे काय होते तर लोकांना विषयाचे ज्ञान होते आणि आरोग्यविषयक वर्तणुकीमध्ये बदल घडवून आणला जात नाही. व्याख्यानमुळे लोकांच्या ज्ञानात वाढ तर होते, पण वर्तणुकीमध्ये त्याच्या बदल घडवून आणला जात नाही. तसेच प्रात्यक्षिकमध्ये काय होते तर यामध्ये आरोग्य शिक्षक कृती कशी करायची, आता शिक्षक कृती कशी करायची ते दाखवितो आणि प्रात्यक्षिक द्वितर्फी आहे. प्रात्यक्षिक हे द्वितर्फी तर व्याख्यान हे एकतर्फी पद्धत आहे.
तरीही व्याख्यानाला आरोग्य शिक्षणामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता एवढे सारे याचे फायदे आहेत, तरीही व्याख्यानाला आरोग्य शिक्षणामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर प्रात्यक्षिकमुळे लोक कृती करून पाहण्याचा प्रयत्न करतात. तर प्रात्यक्षिकमध्ये काय होते, तर लोक कृती करून पाहण्याचा प्रयत्न करतात त्याच्यामध्ये. आणि नेक्स्ट आहे प्रात्यक्षिकचे पूरक केंद्र. आता प्रात्यक्षिकाचे पूरक केंद्र काय, तर प्राथमिक केंद्र, उपकेंद्र आणि सामाजिक इत्यादी केंद्र आहेत त्याच्यामध्ये. तर व्याख्यान हे 15 ते 20 मिनिटाचे असावे. व्याख्यान कसे असावे, तर 15 ते 20 मिनिटाचे असावे. त्याच्यामध्ये 5 ते 6 महत्त्वाचे मुद्दे असावेत. आता व्याख्यानमध्ये 5 ते 6 महत्त्वाचे मुद्दे असावेत. तर लोकांची संख्या ही 30पेक्षा जास्त नसावी. तर लोकांची संख्या 30पेक्षा जास्त नसावी. आणि प्रात्यक्षिकमध्ये काय होते, तर प्रात्यक्षिक ही गटचर्चेद्वारे केली जाते किंवा याच्यामध्ये अनेक अनेक लोकांचा समावेश असतो. नेक्स्ट आहे व्याख्यान. यामध्ये संभाषण हे एकमार्गी असते. आता व्याख्यानमध्ये काय होते, तर संभाषण हे एकमार्गी असते. लोक व्याख्यानाद्वारे संबंधित विषयांची माहिती देतात. आता व्याख्यानामध्ये लोक काय करतात, संबंधित विषयाची माहिती देता येते. याच्यामध्ये लोकांना संबंधित आजूबाजू जे काही विषय असतात त्या विषयाची माहिती देता येते. जर प्रात्यक्षिक पद्धती हे शिकवण्याच्या अनेक पद्धती आहेत. तर प्रात्यक्षिक पद्धतीमध्ये शिकवण्याच्या अनेक पद्धती आहेत. उदाहरणार्थ भाषेच्याद्वारे प्रात्यक्षिक शिकवण्याच्या पद्धती आहेत. व्याख्यान केवळ व्याख्यानामुळे लोकांच्या वर्तणुकीत बदल होणार नाही असे नाही. तर व्याख्यानामुळे लोकांच्या वर्तणुकीत बदल घडून येत नाही, तर त्यांच्या ज्ञानात भर पडतो. तर प्रात्यक्षिक हे शिक्षण वेगवेगळ्याद्वारे विषयाद्वारे शिक्षण देणे आणि साहित्य. आता प्रात्यक्षिकमध्ये काय, जे काही वेगवेगळे विषय असतात, जसे की भाषा, शिक्षण, साहित्य, ब्लॅकबोर्ड, कला, प्रश्नावली, गटचर्चा याच्यामध्ये शिक्षण म्हणजे प्रात्यक्षिक केले जाते. तर व्याख्यानामध्ये भाषा ही शिकण्याचं माध्यम शिक्षणाच्या माध्यमातून आहे. तर व्याख्यान हे शिक्षणाच्या माध्यमातून आहे. याच्यामध्ये तुम्ही कुठली भाषा किंवा तुमची लिपीचे याच्यात चॉईस करू शकता किंवा निवडू शकता. जर तुम्हाला इंग्लिशमध्ये व्याख्यान करायचं असेल, मराठीमध्ये, हिंदीमध्ये, अशा पद्धतीने याच्यात व्याख्यानाची एक माध्यमातून तुम्ही भाषा शिकवू शकता. तर प्रात्यक्षिकच्या अनेक भाषा आहेत. प्रात्यक्षिकमध्ये भाषा की हीच पद्धत आहे.
यामध्ये लोकांना आरोग्यविषयी ज्ञान किंवा माहिती दिली जाते. तर व्याख्यानमध्ये काय होतं? लोकांना आरोग्यविषयी माहिती किंवा ज्ञान दिले जाते. तर प्रात्यक्षिकमध्ये लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून शिकणे आणि त्यांना समजून सांगणे व त्यांच्या डोक्यात बसेल अशा पद्धतीचं त्यांना प्रत्येक कृती करून करून दाखविणे, त्यालाच प्रात्यक्षिक असे म्हणतात. तर अशामध्ये व्याख्यान आणि प्रात्यक्षिक या दोघांमधला फरक तुम्हाला समजला असेल. तर या ठिकाणी आपलं व्याख्यान आणि प्रात्यक्षिक फरक स्पष्ट करा हे संपलं. अशा प्रकारे व्याख्यान आणि प्रात्यक्षिक वरीलप्रमाणे आपल्याला स्पष्ट झालेले दिसून येते. तुम्ही पेपरमध्ये ह्या 2-3 ओळी पेपर ज्यावेळेस आपला पेपर म्हणजे क्वेश्चन तिथं जिथं संपतो तिथं अशा प्रकारचं वाक्य हे लिहावंच. याने काय होते तर याने तुमचा प्रश्न हा व्यवस्थित दिसतो आणि तुम्हाला मार्क्ससुद्धा चांगले भेटतात. तर फरक स्पष्ट करा हे आपलं 5 मार्कचं हा क्वेश्चन आपला संपला. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला खरंच व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.